ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. बापरे, मी तुम्हाला खरं सांगते, हा व्हिडिओ बनवताना आज गुरुपुष्यामृत आहे आणि गुरुपुष्यामृताच्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. मी सकाळपासून असं काही नव्हतं ठरलेलं की गुरुवार आहे, काही अनुभव शेअर करायचा आहे, काय करायचं आहे, काही व्हिडिओ करायचा आहे हे ठरलेलं नव्हतं. पण हा अनुभव सकाळीच आला आहे आणि त्यावेळेला माझ्या डोक्यात क्लिक पण झालेलं होतं की तिला विचारावं, म्हणजे तृप्ती म्हणून आहे, आईंच्या माध्यमातून ती माझ्याशी कनेक्ट झालेली आहे. म्हणजे यूट्यूबवरूनच तिची माझी ओळख झाली आहे. एक दोन वेळा आम्ही बोललो आहे. मुंबईची आहे, म्हणजे सासर का माहेर लक्षात नाही मुंबई, पण मुंबईची आहे ती. आणि खरंच खूप नशीबवान आहे मी, आईंनी खूप चांगली चांगली लोकं माझ्याशी कनेक्ट करून दिलेत. पण ज्या वेळेला मी तिला विचारलं त्यावेळेला खूप लेट मी विचारले की हा अनुभव शेअर करू का, गुरुपुष्यामृत आहे तर लवकर जरा विचारावं, हे मला लक्षात आलं नाही आणि अनुभव शेअर करायला थोडा वेळ झाला. आणि ज्यावेळेला मी अनुभव शेअर करायला हा म्हणजे ह्या व्हिडिओ करायचा आहे म्हणून ज्यावेळेपासून मी ट्राय करायला लागले, तुम्हाला खरं सांगते मी जे बराच वेळ गेला आहे तरी पण हा व्हिडिओच तयार होईना झाला. तर म्हणजे आता तरी म्हणजे बऱ्याच वेळेला मी पाच पाच सहा सहा मिनिटाचे व्हिडिओ तयार करून परत डिलीट मारलेत, असं झालेलं आहे. तर आईंच्या कृपेनं आत्ता तरी व्हिडिओ होऊ दे व्यवस्थित आणि तुमच्यापर्यंत येऊ दे. तर हा अनुभव खरंच खूप सुंदर आणि मला ऐकल्यानंतर, म्हणजे ऐकल्यानंतर नाही, ते व्हॉट्सअपला तिने शेअर केलेलं होतं, ते बघितल्यानंतर मला इतकं असं वाटलं की बाबा की किती नशीबवान ही लोकं की ज्यांना आईंचा सहवास शरीर रूपानं मिळाला आहे. तर फोटोमध्ये जे तुम्ही बघताय त्या आहेत ताई परांजपे आणि तुम्हाला चरित्र ज्यांनी ज्यांनी वाचले त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ताई परांजपेंचं लग्न ह हरिमंदिरमध्ये आईंनी स्वतः करून दिलेलं होतं. तर खरंच किती भाग्याची गोष्ट आहे ही, म्हणजे आईंनी लग्न करून दिलं आणि हरिमंदिरमध्ये लग्न झाले, खरंच खूप भाग्याची गोष्ट. तर ताई परांजपे म्हणतात ह्यांचं लग्न खूप गडबडीत झाले, हे आपण सगळं चरित्रामध्ये बघितलेलं आहे. का तर त्यांच्या वडिलांचा मृत्यू आहे हे आईंना माहीत होतं आणि आईंनी त्यामुळं त्यांना आधीच सांगितलं की हे लग्न हरिमंदिरमध्येच झालं पाहिजे, गडबडीतच झालं पाहिजे आणि आत्ताच झालं पाहिजे, परत ते होणार नाही आहे. आणि त्यांच्या लग्नाच्या दिवशीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला, हे सगळं आपण चरित्रामध्ये वाचलेलं आहे. तर ताई परांजपे त्यांचा अनुभव मी सांगायला लागले की ताई परांजपे म्हणतात की मला अगदी लहानपणापासून हरिमंदिरचा सहवास लाभलेला आहे आणि मी हरिमंदिरात जायची, आई मला स्वतःच्या हातानं खायला करून घालायच्या. त्याच्यानंतर सारवायचं कसं, तुळशी कशा काढायच्या, फुलं कशी काढायची झाडाची, हे सगळं आई अगदी मला छान शिकवायच्या असं त्या म्हणतात. आणि त्या म्हणतात की ज्या वेळेला मी लहान होते त्यावेळेला माझ्या मानेवर एक डाग होता कोडाचा.
तर आपल्याला माहिती आहे की हा डाग असेल तर तो झपाट्यानं शरीरावर वाढत जातो आहे आणि म्हणजे शरीर काय हो हो काय होतं काय हो होऊन जाते हे सगळ्यांना माहिती आहे. तर असा डाग होता त्यांच्या शरीरावर आणि मानेवर. तर आईंनी त्यांना सेवा दिलेली होती की सहा महिने तुळशीचे म्हणजे तुळशीचा हार करायचा सहा महिने आणि कृष्णाला घालायचा, म्हणजे एकादशी दिवशी, सॉरी एकादशी दिवशी तुळशीचा हार करून कृष्णाला घालायचा, असं सहा महिने करायचं, असं त्यांना नेम सांगितलेला होता आईंनी. आणि तसं त्यांनी केल्यानंतर तो कोडाचा डाग नाहीसा झाला, त्यांना परत कधीच कोड वगैरे ह्याचा कधीच त्रास झाला नाही. तर ज्यावेळेला मी ते वाचलं ना त्यावेळेला इतकं माझ्या अंगावर काटे आले एकदम. म्हणजे सगळ्या गोष्टीतून तारून न्यायला आपले गुरु, आपल्या आई समर्थ आहेत. आणि तरी पण आपण विनाकारण काळजी का करतोय? खरंच म्हणजे क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींची सुद्धा इतकी आपण काळजी करतोय. कधी कधी वाटतंय की म्हणजे सगळं करायला गुरु समर्थ असताना सगळं ओझं घेऊन जगायची किती घाणेरडी सवय लागलेली आहे. पण ह्यातनं पण बाहेर काढणारे आपले गुरुच आहेत. कधी बाहेर काढतील त्यावेळेला खरा आपला म्हणजे पुण्याईचा दिवस <laughs> सुरू झाले. पुण्य पुण्य म्हणजे फळाला येईल. कधी जे आपण काही केलेलं असेल ते फळाला त्यावेळेपासून सुरुवात झाली झाली असं होईल. का तर खूप छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा टेन्शन घ्यायची आपल्याला सवय असते, पण सगळं सगळ्या गोष्टी गोष्टींचा भार आपल्या गुरूंनी घेतलेला असतोय. तरी म्हणजे आपलेच पाप की त्या गोष्टी आपण विसरून जातोय की आहेत गुरु आपल्यासोबत. तर हे ज्यावेळेला मी अनुभव ऐकला त्यावेळेला खरंच खूप भारी वाटलं आणि असं वाटलं की जी लोकं आईंच्या सहवासात आहेत ती नशीबवान तर आहेत, पण ज्यांना शरीररूपानं आईंचा सहवास लाभला ती खरंच खूप नशीबवान. आणि असंच अनुभव सगळ्यांना छान छान येवोत आणि सगळ्यांकडून आईंना आवडण्यासारखी सेवा घडो ही आईंच्या चरणी प्रार्थना. तर आज गुरुपुष्यामृत आहे, गुरुपुष्यामृताच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.